नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
मित्रांनो, नाशिक महानगरपालिका निवडणुकीचे वारे जोरात सुरू आहेत आणि त्या अनुषंगाने शिंदे सेना, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि रिपब्लिकन सेना अशी युती असलेले चारही उमेदवार आज यांचा हा रोड शो सुरू आहे. त्या संदर्भात काही महिला आपल्यासोबत जोडलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण सहज चर्चा करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
मी करुणा धामणे आणि आज प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये जे आज युतीचं प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे, इथून सप्तशृंगी माता मंदिर इथून राणेनगर इथून आमची प्रचार फेरी सुरू झाली आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद सगळ्या आमचे मतदार बंधूंचा, आमच्या माता भगिनींचा आम्हाला मिळतो आहे.
बर, विरोधकांच्याही प्रचंड रॅली आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, विरोधकांच्या असतील झाल्या, पण आम्हाला इतका आत्मविश्वास आहे की आज आमचा विजय इथेच आहे आणि आमचा शिवसेना धनुष्यबाणाचाच आमचा गुलाल उधळणार आहे सोळा तारखेला.
बर, ताई काय सांगा? शुभा
लाडक्या बहिणीसाठी काय केलं सांगा.
आवाज राव.